Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. या दिवशी आपल्याला काही तुम्ही साधी सोपी पूजा केली तरीही चालणार आहे, पण कापरासोबत अशा काही वस्तू जाळा जेणेकरून आपल्या घरातील इडापिडा नष्ट होईल, सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होईल, शत्रू घरी येऊन तुमची माफी मागेल, तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णाला खूप प्रिय आहे. या महिन्यात अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात, सोबतच काही खास देवी देवतांची पूजा केली जाते. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारचे स्वतःमध्ये खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि त्यांची पत्नी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. असे मानले जाते की संपूर्ण महिन्यात किंवा महिन्याच्या गुरुवारी तुळशी आणि लक्ष्मीची एकत्र पूजा केल्याने किंवा अन्नदान केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्यावरती महालक्ष्मीची कृपा कायम राहते. या दिवशी पृथ्वीवर लक्ष्मीचा वास असतो, यामुळे देवी लक्ष्मी ज्याच्या घरी स्वच्छता असेल त्याच्याच घरी प्रवेश करते किंवा त्याच्यावरती प्रसन्न होते असे म्हणतात. त्यामुळे घर नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे. दाराच्या अंगणात रांगोळी काढावी, त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. गुरुवारी लक्ष्मी देवीचे पाऊल आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लावावे, असे करणे फार शुभ आहे. यामुळे धनलाभ होतो असे म्हटले जाते. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या महिन्यामध्ये देवी लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती हजार पटीने सक्रिय असते. त्यामुळे आपण जे पण काही कार्य करणार आहे त्या या महिन्यामध्ये खूप शुभ ठरणार आहे. आपण देवाला प्रसन्न करण्यासाठी किंवा आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अनेक सेवा करत असतो, पण त्या सेवेचं महत्त्व ज्यावेळेस आपण खऱ्या मनाने भक्तीने करतो त्यावेळेसच प्राप्त होते असे म्हटले जाते. तर संध्याकाळी आपण आपल्या घरातील इडापिडा टळण्यासाठी काही उपायसुद्धा करणार आहेत. मी आज तुमच्यासोबत असा एक व्हिडिओ शेअर करणार आहे, खूप महत्त्वपूर्ण असा. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आपल्याला हा उपाय संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळी 10 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, आपण तुळशीला दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा लावा किंवा साध्या तेलाचा लावा, कोणताही लावा, पण दिवा लावणं ही खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही धूप दीप अगरबत्ती तुळशीला सुद्धा लावून घ्यायचं आहे. तसंच आपल्या देवघरामध्ये सुद्धा लावायचं आहे. आपण महालक्ष्मीची पूजा मांडलेली आहे, त्याला सुद्धा तुम्ही दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुम्ही लक्ष्मीची आरती झाल्यानंतर हा उपाय करू शकता किंवा त्याच्या अगोदर केला तरीही चालणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे.
तुम्ही कापूर जाळता ते भांडं जरी घेतलं तरीही चालणार आहे. त्यामध्ये तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. बघा, 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे साधा कापूर असेल तर तुम्हाला 5 वड्या त्या साध्या कापराच्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. बघा, एक अखंड तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्राचं महत्त्व म्हणजे देवी लक्ष्मी आकर्षित होते, तमालपत्राच्या वासाने आपल्या घरामध्ये प्रवेश करते असं म्हणतात. त्यामुळे कापरासोबत आपल्याला तमालपत्रसुद्धा जाळायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 2 वेलची जाळायच्या आहेत. बघा, 2 हिरव्यागार अशा वेलची घ्यायच्या आहेत. त्याच्या सुगंधाने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये वेलचीचा सुगंध पसरल्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला कशाचीही कमी पडू देणार नाही. त्यामुळे ज्या घरामध्ये वेलचीचा वास असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी आवर्जून प्रवेश करते. त्यामुळे तुम्हाला 2 वेलचीसुद्धा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला 2 लवंग टाकायचे आहेत. बघा, लवंग ही खूप कुठल्याही कार्यामध्ये लवंगाचा वापर केला जातो, त्यामुळे लवंग ही आवर्जून घ्यायची आहे. कुठेही तुटलेली नसावी, फूल असावं अशी 2 लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुम्हाला या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला कापूर जे आहे ते तुम्हाला पेटवायचं आहे आणि पूर्ण घरातील दरवाजे खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. जे पण आपण कार्य करत असतो ना, ते आपल्या घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जाण्यासाठी दरवाजे खिडक्या तुम्हाला आवर्जून बंद ठेवायचा आहे. त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे जाळल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण घरातून तुम्हाला फिरवायचं आहे. फिरवल्याच्या नंतर तुम्हाला देवासमोर किंवा तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तिथं तुम्हाला ही वस्तू जाळत ठेवायची आहेत. जोपर्यंत याची अग्नी शांत होत नाही तोपर्यंत तुम्हाला हाताने विझवायचं नाही, तोपर्यंत असं जाळत ठेवायचं आहे. पूर्ण घरातून त्याचा वास सुगंध तुम्हाला पसरवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला छोटासा हा उपाय होता, तो तुम्हाला आवर्जून या दिवशी करायचा आहे. तसेच तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा काही मुलं आहेत तुमची आणि चिडचिड करतात, कोणाचं ऐकत नाही, अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, गाईला घास द्यायचा आहे, गाईची पूजा करायची आहे. बघा, मुक्या प्राण्यांचा आत्मा शांत झाला तर आपल्या घरामधील सुद्धा वातावरण एकदम शांत होतं असे म्हणतात. त्यामुळे तुम्हाला या दिवशी गाईला घास सुद्धा द्यायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला गाईला घास द्यायचा आहे. गाईला गूळ, चण्याची डाळ आणि हळद मिक्स करून तुम्हाला हे खाऊ घालायचं आहे गाईला, किंवा गाईची पूजा करायची आहे. त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि तुम्हाला आशीर्वाद सुद्धा देतात. या दिवशी गाईला टिळा लावायचा आहे कुंकाचा, किंवा पूजा करायची आहे, किंवा फूल हार तुम्हाला गाईला घालायचा आहे. अक्षदा सुद्धा तिच्या डोक्यावरती टाकायच्या आहेत.
रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुम्हाला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. असं केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि भगवान विष्णूसुद्धा प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्हाला दोघांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच या महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावरती कायम राहावी किंवा ती प्रसन्न व्हावे त्यासाठी तुम्ही या महिन्यामध्ये भक्तिभावाने देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे. अशा लोकांच्या घरी कशाचीही कमी पडत नाही किंवा दारिद्र्य नावाला सुद्धा उरत नाही, गरिबी कधीच राहत नाही. माता लक्ष्मीचा सदैव आशीर्वाद त्या भक्तावर कायम राहतो. त्यामुळे तुम्ही जेवढी होईल एवढी या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सेवा जमल एवढी सेवा करा आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना नक्कीच प्रसन्न करा. कापरामध्ये ज्या पण आपण वस्तू टाकलेल्या आहेत त्या वस्तू तुम्हाला दुसऱ्या दिवशी.